कधी लागेल रे वेळा तुलाही गोडी अभंगाची. अरे उगाच तुका मंडान दुसऱ्या पावटी घालूक नाही हा, पेटवूक आणलेलो आणि माका सांगता पेटवूक नाही. आता उठान काय तुझ्यावर पेटवू की काय? हल्ली मी तुझ्या गालावर जेव्हा पप्पी घेते तेव्हा तू डोळे बंद करत नाही. त्यावर ती भडकली हो. ती म्हणता, "गप रे मेल्या, मागच्या टायमाक असेच डोळे बंद करूक सांगलं आणि माझ्या पाकिटातली 100ची नोट गायब झाली." म्हणून दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, पाणी झालो तर काळ्या तलावाचा होईन, आणि जर का पुन्हा मानव जन्म झाला आणि पण जर का पुन्हा मानव जन्म मिळाला तर आई शपथ कोकणीच म्हणून जन्माला येईन. कोकणी माणसाक नावा ठेवू नको. तू कोकणीच असं ना, का फक्त उकडो भात कोकणी? पण एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर राज्य करतात त्यांना शिवराय म्हणतात, त्यांना शिवराय म्हणतात. बाहेरच्या देशात टिचभर ते पण आपणाक हातभर करून सांगतात आणि आपल्या राजाचा आपल्या या महाराष्ट्रात आभाळभर हा, पण आपण सांगाक कमी पडतो. अरे आपल्या माणसाची इज्जत करू शिक बुवा. नाही, त्यांना सांगल्या ना, गजरात बघ काय खरं नाही. काय खरं नाही म्हणजे काय, नागड्याने येऊन नाचतलं काय? नागर गोमटी रूप, नागर गोमटी रूप, नागर गोमटी रूप गोजिरे. तुझा ना भरोसा न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर. सोडून दे रे धनाच्या तू लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल, कधी, कधी लागेल रे वेळा तुलाही गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेळा तुलाही गोडी अभंगाची. बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला.
लाग चरणाला करून घे, करून घे, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी लागेल रे वेळा तुला ही गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेळा तुला ही गोडी अभंगाची, गोडी अभंगाची, गोडी अभंगाची. धन्यवाद मंडळी. काय आहे, जगाचा मालक सोबत असताना सीतेला मुठभर सोनं असलेल्या हरणाचा मोह झाला. जगाचा मालक सोबत होता, पण सोबत असताना देखील सीतेला मुठभर सोनं असलेल्या हरणाचा मोह झाला. आणि ज्या वेळेला रावण लंकेमध्ये घेऊन गेला त्यावेळेला रावणाची अख्खी लंका सोन्याची होती, पण तिथे राहून तिला कळलं की या सोन्यापेक्षा माझ्या प्रभू रामचंद्राची किंमत या सोन्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. म्हणून जी आपल्या जवळ लोक आहेत त्यांची किंमत करा बुवा. सुरुवात काय आला? सुरुवात माझ्याकडे आज भाऊ गेला बुवा इथे दुसऱ्या वेळेत हे आणि त्यांका आणलेलो. वास्तविक त्यांनी सांगा हवा होता या मंडळाक की टॉस उडवू नको, मी सुरुवात करतोय, बुवा नवीन असत त्यांका आपण संधी द्यावीया, त्यांका संधी द्यावी आपण नाही. त्यांना सांगले टॉस उडवा, मंडळाक मी सांगलंय काय हरकत नाही, मी सुरुवात करतोय. त्यांना सांगलं ह्यांना सुरुवात केल्या, माका वाटलं गुलाम काहीतरी पेटय. अरे मी पेटवलंय नाही, पण तुया किती थंड पडलं? अरे उगाच तुका मंडळान दुसऱ्या पावटी घालूक नाही, हा पेटवूक आणलेलो आणि माका सांगता पेटवूक ना, आता उठान काय तुझ्यावर पेटवू की का? हा हो खरोखर म्हणता कोकणी माणसाक विश्वास नाही. गणपतीच्या पुढ्यातलो नारळ उचलतात शंकराच्या पुढ्यावर, एकच नारळ सगळीकडे नेत, नारळ तरी बदलतीत की नाही? इतके खुळावलेत लोक तुझ्यासारखे. होय विश्वास नाही म्हणता, पण खरं बघू गेलास ना तर ह्याचोच मुळात विश्वास नाही. लगीन व्हायच्या अगोदर प्रेयसीक घेऊन गेलो गार्डन मध्ये, गार्डन मध्ये घेऊन गेलो आणि आमच्या मंडळाची मीटिंग बाजूक चालू होती आणि ह्या दोघांचा एकदम पेटान उठला. हो ह्यो म्हणता हल्ली तुझो माझ्यावर विश्वासच नाही. मगाशी कसं आपणाक सांगले आणि कोकणी माणसाचा विश्वास नाही, प्रत्येक देवळा फिरत राहतात, मुळात आधी तुझो विश्वास नाही, कसं तो तुमका सांगतोय. तो गेलो प्रेयसीक घेऊन गेलो आणि आमची मीटिंग जोरदार हे चालू होती, हे पण एकदम रंगात इल्ले. ह्यो त्या प्रेयसीक सांगता हल्ली तुझो ना माझ्यावर विश्वासच नाही. ती म्हणता अरे काय झाला काय तुका? अरे काय झाला म्हणजे काय, हल्ली मी जेव्हा तुझ्या गालावर जेव्हा पप्पी घेते ना तेव्हा तुझ्या डोळे बंद करत नाही म्हणता.
हल्ली मी तुझ्या गालावर जेव्हा पप्पी घेते तेव्हा तू डोळे बंद करत नाही. त्यावर ती भडकली हो. ती म्हणता, गप रे मेल्या, मागच्या टायमाक असेच डोळे बंद करू सांगलं आणि माझ्या पाकिटातली 100ची नोट गायब झाली. उगाच तुझ्यावर विश्वास ठेवती. अरे कोकणी माणूस ह्यो देवभोळो माणूस हा, जगात असो माणूस गावाचो नाही बुवा तुका. अरे कोकण सोडलं की आईपासून दूर गेल्यासारखं वाटतं, कोकण सोडलं की अस्तित्व हरवल्यासारखं वाटतं. अहो, मातृभूमीकडे वडाची झाडं, वडाची पारंब्या मातृभूमीकडे झुकतात आणि कितीही दूर गेलं तरी माय, कितीही दूर गेलं तरी पाय कोकणकडेच वळतात मंडळी, कोकणकडेच वळतात. म्हणून दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, पाणी झालो तर काळ्या तलावाचा होईन. आणि जर का पुन्हा मानव जन्म झाला आणि पण जर का पुन्हा मानव जन्म मिळाला तर आई शपथ कोकणी म्हणून जन्माला येईन, कोकणी म्हणून जन्माला येईन, कोकणी म्हणून जन्माला येईन. अरे जग असेल भारी पण माझं कोकण लय भारी बुवा. त्यामुळे कोकणी माणसाक नावा ठेवू नको. तू कोकणीच असं ना का फक्त उकडो भात कोकणी? बरोबर. हो, काय एक एक सांगता तो जॅकेटाका सांगता, जॅकेट म्हणता. अरे त्या जॅकेटाचं काय सांगलं तर कोणाक काय कळलाच नाही बुवा, नक्की काय भानगड होती ती. नाही पण हेका काय सवय आहे माहिती आहे, आपल्या माणसाची किंमत करत नाही. खरोखर सांगतो मंडळी, आज आपण हा उत्सव एवढा मोठ्या ताकदीने करतोय ते कोणामुळे शक्य आहे? ते फक्त एकच नाव, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपल्या मंदिरासमोर आपल्या मंदिराचा कळस आणि आपल्या अंगणातली तुळस कोणामुळे शाश्वत आणि चिरकाल जर कोणामुळे टिकली असेल तर ते आपले छत्रपती शिवाजी महाराज मंडळी. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्यावर इतकं मोठं ऋण आहे, इतकं मोठं ऋण आहे की एक वेळ 33 कोटी देवदेवतांची पूजा करू नका, पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार केल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नका, घराच्या बाहेर पडू नका, घराच्या बाहेर पडू नका. कारण 33 कोटी देवदेवतांची फक्त मंदिरे असतात, पण एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर राज्य करतात त्यांना शिवराय म्हणतात, त्यांना शिवराय म्हणतात. खरोखर आज आपल्या माणसाची किंमत केली पाहिजे मंडळी. का सांगतोय तुम्हाला? कारण व्हिएतनाम आणि अमेरिका यांच्यामध्ये जवळजवळ 20 वर्ष युद्ध चालू होतं. 20 वर्ष युद्ध चालू होतं आणि त्या युद्धामध्ये अमेरिका पराभूत झाला. आणि अमेरिका पराभूत झाल्यानंतर त्या व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षांना, अमेरिका पराभूत झाल्यानंतर व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला. पत्रकाराने प्रश्न विचारला की अमेरिका एवढं बलाढ्य राष्ट्र आणि तुम्ही त्या युद्धामध्ये त्या अमेरिकेचा पराभव कसा काय केला?
हो, व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं, तुमचं बरोबर आहे, अमेरिका बलाढ्य राष्ट्र आहे, पण त्यांना नमविण्यासाठी, त्यांना हरवण्यासाठी मी एका महान राजाचं चरित्र वाचलं. मी एका महान राजाचं चरित्र वाचलं आणि त्या चरित्राच्या प्रेरणेतून त्यामध्ये जी युद्धनीती वापरली होती ना, ती युद्धनीती मी या युद्धामध्ये वापरली आणि हा विजय सहज संपादन करू शकलो. हा विजय सहज संपादन करू शकलो. न राहून त्या पत्रकाराने प्रश्न विचारला, तुम्ही सांगताय तो मग महान असा राजा कोण आहे? ओ, परदेशातले त्या व्हिएतनाम मधले परराष्ट्र मंत्री, राष्ट्रपती जाग्यावर उभे राहिले, छातीवरती हात ठेवला आणि तुम्हा आम्हा सर्वांची मान अभिमानाने फुगेल असं वाक्य ते पुढे म्हणाले. तो महान असा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे बघा मंडळी, बाहेरच्या देशात टिचभर हा, ते पण आपणाक हातभर करून सांगतात आणि आपल्या राजाचा आपल्या महाराष्ट्रात आभाळभर हा, पण आपण सांगाक कमी पडतो. अरे, आपल्या माणसाची इज्जत करू शिक बुवा. अरे, मी सुरुवात केलंय, माझ्याकडे सुरुवात होती थोडं, ठीक आहे म्हटलं तुका प्रोत्साहन द्या. दुसरी बारी तुका सांगलंय ना मी पेट म्हणून, मग दुसरी बारी एका झक मारू घेतलं वातावरण पेटण्यासाठी. हा <laughs> नाही, त्याला सांगल्या ना, गजरात बघ काय खरं नाही. काय खरं नाही म्हणजे काय, नागड्याने येऊन आपतलं काय? हा हा बघ, हा हो, दर्शन होऊ दे म्हणतो. बघा म्हणजे खरोखर, पण ह्याचा काय माहितीये मंडळी, पहिला त्याचा आता प्रेयसीता सांगले, पण आता त्याचा लगीन झाला. मी असाच झाला हो, मी त्याका कायम सांगतोय ना, लगीन झाल्यानंतर ना खरोखर मी सांगले आपल्या माणसाचं कौतुक करू खया, आपल्या माणसाचं कौतुक करू खया. ह्यांना आता मनार घेतलं आणि घराकडे गेलो. घराकडे गेलो, घराकडे गेल्यानंतर आज ठरवल्यान म्हणता, लग्नाक जवळजवळ 10 वर्ष झाली पण कधी बायकोचा कौतुक करूक नाही. आज म्हणता बायकोचा कौतुकाचो नुसतो वर्षावच करतले. आणि नेमक्या झाला हो, बायकोन काय केल्यान, भाजी आणि चपाती एका दिल्यान, भाकरी आणि भाजी दिल्यान. भाकरीचो घास मोडल्यान, भाजयेत बुडवल्यान, तोंडात घातल्याबरोबर कौतुकाचो वर्षाव सुरू केल्यान. अगदी का म्हणता काय तुझ्या हातात चव आहे हो, खरोखर जी काय भाजी बनवलंस अशी कधी भाजीच खाले नाही मी, काय भाजी बनवलं, काय तुझ्या हातात चव आहे. असा म्हणता म्हणता ती तकडेसून भडाकली हो. काय गावात ता धरता आता फेकून ह्याच्यावर मारता हो, सगळी भांडी पिंडी फेकून मारूक लागली. त्यावर ह्यो भडाकलो. अरे म्हणता इतकी 10 वर्ष आपल्या लग्नाक झाली पण तुझा कधी भंगला कौतुक करूक नाही, आज वंजारे बुवाचा मनार घेतला आणि तुझा कौतुक केलंय तर भांडी फेकून मारतं. त्यावरती भडाकली, अरे फेकून मारू नाही तर काय करू, 10 वर्ष आपल्या लग्नाक झाली, 10 वर्ष आपल्या लग्नाक झाली, तुका तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ करून घातलंय पण कधी भंगला तू माझा कौतुक करूक नाही. आणि आज घराकडचो गॅस सरलो म्हणून शेजारच्या कदमिनीची भाजी आणून तुका घातली तर ती तुका गोड लागली. म्हणजे कौतुक करताना घरातली आधी सिच्युएशन जाऊन बघ, भाजी नक्की कोणाकडसून येली.
खरोखर अरे आपल्या माणसाचं कौतुक केलं पाहिजे. आज बघ ना, आज या ठिकाणी या मंडळाने एवढ्या भरगच्च अशा कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या ठिकाणी महाराजा साई सेवा मंडळ खरोखरच आजच्या रात्रीमध्ये जे काही नामस्मरण होणार आहे त्याचं खऱ्या अर्थाने पुण्य वैभव तुम्हाला मिळणार आहे मंडळी. खरोखर या मंडळाला आणि या भजन रसिकांना मिळणार आहे. कारण नवविधा भक्तीमध्ये जे काही भक्तीचे प्रकार सांगितलेले आहेत त्यामध्ये श्रवण भक्तीला अनन्यसाधारण महत्व दिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही इथे बसान दोघं जण किती जरी बेंबियाच्या देठापासून बोमटान आराडलो तरी खऱ्या अर्थाने पुण्य जर कोणाला मिळणार आहे तर ते तुम्ही श्रवण करताय आणि या मंडळाने हा उपक्रम राबवलाय म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत खरोखर. आणि या मंडळासाठी बोलायचं झालं तर काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात, भावनाचे बंध हे नेहमी जुळत नसतात. मिळतात येथे माणसे लाखो हजारोनी, मिळतात येथे माणसे लाखो हजारोनी, पण या महाराजा साई सेवा मंडळासारखी माणसं रोज मिळत नसतात. त्यासाठी फक्त योगायोगच असावे लागतात, योगायोगच असावे लागतात, योगायोग असावे लागतात. आणि आज हा जबरदस्त योगायोग आज खऱ्या अर्थाने जुळून आलाय. खरोखरच या पदाधिकारी आणि येथील सर्व रहिवाशांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभू दे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती त्या परमेश्वराने, त्या साईनाथाने लवकरात लवकर पूर्ण करावी. त्याचबरोबर बघा, आजच्या या कार्यक्रमासाठी सन्माननीय आप्पा गोसावी यांच्याकडून वालवणीत मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, लाख लाख आभार मानतोय. त्याचबरोबर परमेश्वराची प्रार्थना करतोय की त्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभू दे. त्याचबरोबर या भांडूप नगरीमधील सन्माननीय बुवा प्रसाद साळसकर, दीपकजी साळसकर यांच्याकडून आशीर्वाद रूपी 100 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. त्याचबरोबर आमच्या वडिलांचे मित्र पंढरी भगवान परब, मुक्काम पोस्ट ओसरगाव यांच्याकडून माझ्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, लाख लाख आभार मानतोय. त्यांच्या सुद्धा मनातील इच्छा त्या साईनाथांनी लवकरात लवकर पूर्ण करावी. त्याचबरोबर प्रियंका राणे यांच्याकडून सुद्धा हे 200 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. काय मंडळी, माणसाचं कर्म चांगलं पाहिजे. बुवानी मगाशी सांगल्यानी काय, गणपतीच्या पुढ्यात नारळ उचलतात, शंकराच्या पुढ्यात नेतात, असा काय नसता बुवा. अरे फक्त नारळ देऊन कामा होत नाही, माणसाचा कर्म चांगला लागता. कारण मागच्या जन्मी असं होतं, मागच्या जन्मी करा आणि पुढच्या जन्मी भरा. पण ह्या कलियुगात असं नाही, ह्या जन्मी करा आणि ह्या जन्मी भरा. कारण उदाहरण द्यायचं झालं तर त्यावेळेला आळंदीहून ज्या वेळेला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ता ही चार भावंड ज्या वेळेला पहिल्यांदा पंढरपुरामध्ये आली त्यावेळेला विठोबाचं रूप पाहिल्यानंतर त्यांना फार आनंद झाला. आणि त्या विठोबाच्या रूपाचं वर्णन करताना शेजारी उभ्या असलेल्या मुक्ताईला शेजारी उभा असलेल्या मुक्ताईला ज्ञानोबा माऊली कौतुकाने म्हणतायत, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. मुक्ताईला कौतुकाने ते साजनी म्हणतायत. मग मुक्ताई म्हणताय, अरे दादा, त्या विठोबाचं रूप पाहिल्यानंतर तुम्ही आनंदी झालात, मग असं इतर लोकांना का वाटत नाही? तुम्ही म्हणता तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, मग असं इतर लोकांना का वाटत नाही? त्यावेळेला ज्ञानोबा माऊलीने किती छान आणि सुंदर उदाहरण देऊन पटवून दिलं बघा. ज्ञानोबा माऊलीने काय सांगितलं? बहुत अग मुक्ते बहुत सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. तुमची जर पूर्वजन्मीची जर पुण्याई असेल तरच तुमच्या मनामध्ये ईश्वराची आवड उत्पन्न होणार आहे मंडळी. आणि या कलियुगामध्ये त्यांनी तीन मार्ग सांगितले परमेश्वराच्या जवळ जाण्याचे. ते म्हणजे कोणते आहेत? नित्यनेमाने परमेश्वराची उपासना, नीती धर्माचं आचरण, नीती धर्माचं आचरण आणि शुद्ध मनाने जर का तुम्ही जीवनाची वाटचाल कराल तर याही जन्मी तुमच्या मनामध्ये ईश्वराची आवड उत्पन्न होईल. म्हणून सर्व सुखाचे आगर तो परमेश्वरच आहे, पण तो केवळ मूर्तीत नसून संपूर्ण चराचरात भरलेला आहे मंडळी, संपूर्ण चराचरात भरलेला आहे. म्हणून माणसाचं कर्म चांगलं पाहिजे मंडळी, कारण जर तुम्ही कर्म कराल, तुम्ही जर धर्म कराल तर त्या परमेश्वराकडे तुम्हाला मागावं लागेल. तुम्ही जर धर्म कराल तर त्या परमेश्वराकडे तुम्हाला मागावं लागेल, पण तुमचं कर्म चांगलं असेल ना तर त्या परमेश्वराला तुम्हाला नक्कीच द्यावं लागणार आहे मंडळी. खरोखरच पुन्हा एकदा तुमचे लाख लाख आभार मानतोय. या ठिकाणी शिवप्रसाद चाळ सन्माननीय संजयजी राऊळ यांच्याकडून आशीर्वाद रूपी 50 रुपयाचं पारितोषिक आल्या मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. काय हा बुवा बऱ्यापैकी पेटवलेलं. या ठिकाणी सन्माननीय भजनप्रेमी यांच्याकडून आमच्याकडे या काकांकडून आशीर्वाद रूपी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. मुक्काम पोस्ट साळशी धर्मेंद्रजी चव्हाण यांच्याकडून आशीर्वाद रूपी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. या ठिकाणी कैलासवासी अर्चना श्यामसुंदर दळवी यांच्याकडून ही आशीर्वाद रूपी यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आशीर्वाद रूपी 100 रुपयाचं पारितोषिक आल्या मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. लाख लाख आभार मानतोय आणि त्याचबरोबर त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभू दे अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. आ आ आ आ.
नागर गोमटी रूप गोजिरे, नागर गोमटी रूप, नागर गोमटी रूप, नागर गोमटी रूप गोजिरे. साजिरे, साजिरे. आ विठ्ठला रे, विठ्ठला रे, विठ्ठला, विठ्ठला. पाहता विश्रांती देहा होय शांती. अनुपम्य मूर्ती विठ्ठल रूप. अनुपम्य मूर्ती विठ्ठल रूप, नागर गोमटे रूप गोजिरे, नागर गोमटे रूप, नागर गोमटे रूप, नागर गोमटे रूप गोजिरे. भक्ताची आकाजा राहिला सेवा. भक्ताची आकाजा काजा. आ, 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 आ. कैवल्याचा बालमूर्ती गाभा. कैवल्याचा, कैवल्याचा, कैवल्याचा बालमूर्ती गाभा.
नागर गोमटे रूप गोजिरे, नागर गोमटे रूप, नागर गोमटे रूप, नागर गोमटे रूप गोजिरे. साजी रे. आनंदाचा कंद उभा परमानंद, आनंदाचा कंद उभा परमानंद, आनंदाचा कंद उभा परमानंद. आनंदाचा कंद पद स पद रे पद ग ग रे सा ध सा रे सा ध सा ध प प ध सा ध प ध प ग प ध प ग प ग रे रे ग प ग रे सा सा रे रे ग ग प प रे रे ग ग प प ध ध ध ग प प ध ध सा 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 सा. आनंदाचा कंद उभा परमानंद, आनंदाचा कंद उभा परमानंद. गरुड आकाशी झळकला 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 झळकला, गरुड आकाशी झळकला. आला आला आला. गरुड आकाशी झळकला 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 झळकला, गरुड आकाशी झळकला. स्वामी आ, आ,
आनंदाचा कंद उभा परमानंद, आनंदाचा कंद उभा परमानंद.
हो एका जनार्दनी मज त्याचा छंद,
एका जनार्दनी मज त्याचा छंद, एका जनार्दनी मज त्याचा छंद.
एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी मज त्याचा छंद.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पद स पद रे पद ग ग रे सा. विठ्ठल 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 विठ्ठल. आ
एका जनार्दनी मज त्याचा छंद, एका जनार्दनी मज त्याचा छंद.
नागर गोमटे रूप गोजिरे, नागर गोमटे रूप, नागर गोमटे रूप, नागर गोमटे रूप गोजिरे.
उभे भीमासाठी
विठ्ठल
उभे भीमासाठी
विठ्ठला
उभे भीमासाठी
आ विठ्ठला रे विठ्ठला.
रे विठ्ठला, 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 विठ्ठला रे विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला.